पक्षप्रवेश होते आणि यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करत असताना सरपंच गणेश अप्पा दारू वीर यांना विनंती करतो, आपण वरती जायचे. अरुण पाटेकर, माजी सरपंच माझगाव यांनी वरती जायचे. सुगंधा पवार, माजी ग्रामपंचायत पदासाठी नव्हे तर विचारांनी घेतलेला निर्णय असतो. पक्ष बदलत नाही, विचारांची दिशा निश्चित केली जाते, तोच खरा पक्षाखाली आता ज्यांची मी नावं घेतली त्यांनी कृपया वरती जायचं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होताना दिसतोय. गणेश अप्पा दारू वीर सरपंच, उपसरपंच तुषार ज्ञानेश्वर गायकवाड, त्याचबरोबर सदस्य संजय लोते, नीलम संजय लोते, पांडुरंग वाघमारे, माजी सरपंच राजू सदस्य. मी ज्यांची नावं घेतली त्यांनीच कृपया वरती जायचं आहे.
ग्रुप ग्रामपंचायत यायचे, प्रवेश करून घ्यायचे. दगडे पुणेकर.
संदेश एक मिनिट. बीड खुर्द ग्रामपंचायतीचे भरत पाटील, माजी उपसरपंच शरदजी पाटील, उद्योजक, माजी सदस्य. मी विनंती करतो, आपणही प्रवेशासाठी वरती यायचं आहे. बाकीच्या लोकांची मी नावं नंतर घेणार आहे. कृपया मी ज्यांची नावं घेतली त्यांनी प्राथमिक स्वरूपामध्ये वरती जायचं आहे.
मग चलताड कशाचा अवघी? हो, शिवसेना पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. विरोधी एक नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी पुन्हा शिवसेना.
ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया खाली.
पक्षप्रवेश संपल्यानंतर ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड.
लाखाला लाभला वारसा तेजस्वी भगवान नवा महाराष्ट्र.
अनामिका मामूलकर मॅडम, आपण आपलं नियुक्तीपत्र घेण्यासाठी वरती आहे. गायकवाड यांना विनंती करतोय की या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज शिवसेना पक्षाच्या वतीनं हा भव्य पक्ष प्रवेश सोहळा व जाहीर मेळावा सन्माननीय
विनंती आहे. मला माहिती आज रविवार आहे आणि यानंतर नियुक्तीपत्र दिली जाणार आहेत. या ठिकाणी सुरेश वाघ, शाखा प्रमुख, धारावी धामणवाडी. सुरेश वाघ, शाखा प्रमुख, धारावी धामणवाडी, आपण जाते त्याचा आपण लेटर घेण्यासाठी यायचे. त्याचबरोबर हरिश्चंद्र अर्जुन वाघमारे, संघटक, धारावी धामणीवाडी. पत्र दिल्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आभार प्रदर्शन करायचं आहे तालुका प्रमुख माननीय संदेशजी पाटील.
लहूवीर यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. लहूवीर. तुम्ही जवळ.
महाराष्ट्राचे अर्थव्यवस्था छत्रपती शिवाजी महाराज वंदन करून आज या जाहीर सभा आणि भव्य पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानतो. ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांनी आज प्रवेश केलेला आहे. भरत पाटील यांनी प्रवेश केला. राणे असेल, जय जोगवे असेल, मयूर मुंडे असतील, सर्वच या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
त्यांनी देखील या ठिकाणी प्रवेश केला. बाळकृष्ण भगत, बळीराम मांडवकर, तुळशीराम कर्णूक, जगन्नाथ कर्णूक, दत्ता मांडवकर, ईश्वरनाथ मांडवकर, सदाशिव चोरगे, किशोर चोरगे, दीपक मांडवकर, सदाशिव चोरगे, किशोर चोरगे, दीपक मांडवकर, अजित पाटील, पवार, एकनाथ पवार, विलास वाघमारे, दाजी वाघमारे, रवींद्र, संदीप पोलेकर, रुपेश पोलेकर, ज्ञानेश्वर पोलेकर, योगेश पोलेकर, दिगंबर शिंदे, संतोष पवार, लक्ष्मण मोरे, नथू गायकवाड, गणेश गायकवाड, पुंडलिक गायकवाड, सुरेश गायकवाड, संजय लबडे.
आपल्या या शिवसेनेमध्ये मला प्रवेश दिला त्याबद्दल प्रथमतः आमदार साहेब मी आपलं धन्यवाद आणि आभार मानतो. खरं माझं प्रेम हे आपल्यावर पहिल्यापासून आहे, पण माझा एक परिवार वेगळा होता, विचारधारा वेगळी होती आणि माझा भाऊ हा गेले 10 वर्षे आपला एक खांद्याला खांदा लावून आपल्या इथे काम करतोय कोपरी नगर परिषदेमध्ये. पण मलाही वाटलं का उंबरठा दोन असावं नाही असू नयेत, एक उंबरठ्यावरच आपण पाय ठेवून असावं त्याकरता. आणि माझे मावस भाऊ विनोदजी साबळे साहेब तेही त्याच मार्गावर असताना मी मागे राहणं हे योग्य वाटलं नाही. मी ती आपली विचारधारा आपला हा परिवारामध्ये सामील झालो आहे. आपण मला सामावून घ्याल आणि माझ्यावर विश्वास ठेवाल आणि आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही एवढं नक्कीच प्रामाणिक काम मी करेल. आपल्या या शिवसेनेमध्ये मी या प्रवेश करता झाल्यानंतर माझं कोणतंही त्याबद्दल असा हट्ट राहणार नाही. ज्यावेळी पक्ष अडचणीत असेल त्यावेळी आपण सांगितलं का दोन पावलं मागे यायला पाहिजे. जिल्हा परिषदच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, यामध्ये जर पक्ष अडचणीत असेल त्यावेळेला मी नक्कीच दोन पावले मागे येण्याची माझी तयारी आहे. मी कोणताही हट्ट धरणारा म्हणजे करणारा माणूस नाही. मी एक परिपक्व म्हणून राजकारणी नक्कीच आहे, कारण मी कोपरी नगर परिषदेमध्ये राजूला माहिती आहे आणि कोपरी नगर परिषदेमध्ये अवसरमल साहेबांना माहिती आहे का माझं काम कसं आहे ते. मी त्याची पोच पावती गेले 35 वर्ष या राजकारणामध्ये. 30 वर्ष माझे वडील, मी, माझा मुलगा, आता राजू, माझी राजूची मिसेस पत्नी, त्यानंतर माझे काका हे छत्रपती भातगिरणीमध्ये संचालक म्हणून हा आमचा वारसा लाभलेला आहे. आम्हाला विकास काम आणि समाजाच्या जडणघडणीमध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, कामगार क्षेत्र असो, शेतकरी असोत, वेठबिगार असोत, या सगळ्यांना न्याय देण्याचं थोड्याफार प्रमाणात तरी आम्ही ह्या कुटुंबानं काम केलेलं आहे. त्यामुळे मला ही निवडणूक ज्यावेळेस आपली समोर येईल त्या निवडणुकीमध्ये जर का मला तिकीट मिळालं तर, नाही मिळालं तरी मी आपल्या ह्या पक्षाचं काम नक्कीच स्वतःचं कोणतंही स्वार्थ न ठेवता काम करेल, एवढे आपल्याला मी ही ग्वाही देतो. आणि माझ्यावर आलेले सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो का आपण माझ्यावर एवढे गेले 35 वर्ष विश्वास ठेवलात, याही पुढे विश्वास ठेवाल आणि मला सहकार्य कराल आणि पक्षाला, शिवसेना पक्षाला ताकद द्याल ही ग्वाही दाखवतो. आणि या ठिकाणी मला शिवसेना पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर आमदार साहेबांचा विकास कामाचा जो काय धडाका मी जो पाहिला, मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं का आता एक वर्ष आमदार झाले आता आहेत, पुढचे 4 वर्ष आपल्याला काढायचे, त्यामुळं आपण आता कुठल्या दिशेला जायला पाहिजे, आपली दशा करून घ्यायची का दिशा करून घ्यायची विकास कामाची, हे महत्त्वाचं आहे. आणि आमदार साहेब हे विकासाचे परिपक्व एक चांगलं नेतृत्व आपल्याला हे मिळालं आहे.
आणि याच निमित्ताने आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना माझा तालुका प्रमुख सन्माननीय संदेश पाटील आणि युवा सेनेचे आमचा तालुका अधिकारी आमचा सन्माननीय प्रमोदजी शिर्के आणि रोहित विचारे या सर्वांनी चांगलं नियोजन करून या ठिकाणी आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आजही आत्मविश्वास आहे की आगामी होऊ घातलेल्या दोन्ही जिल्हा परिषद, आत्करगाव जिल्हा परिषद असेल या सावरोली जिल्हा परिषद वार्ड असेल, या दोन्ही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. आज ज्ञानेश्वर गायकवाडांचा प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानेश्वर भाऊंनी आतापर्यंत राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या खालापूर तालुक्यामध्ये, या कुंभिवली ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच ते आता मुलगा उपसरपंच असे आणि आज राजू गायकवाड यांची उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी भूषवलेलं आहे माझ्या खोपोली नगरपालिकेमध्ये आणि आज त्यांची पत्नी नगरसेविका म्हणून या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे हे गायकवाड परिवार अतिशय चांगल्या पद्धतीचं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व आज शिवसेनेमध्ये ज्ञानेश्वर गायकवाडांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश झाल्यामुळे शिवसेनेला एक चांगली बलकटी या ठिकाणी आलेली आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये याच आपण सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आज आपल्याला सांगू इच्छितो.